काल पंढरपूर शहरातील अढीव गावातील आरती चव्हाण ही महिला प्रसूतीकरता पंढरपूर शहरातील नागालँड परिसरातील एका नामांकित रुग्णालयात दाखल करण्यात आली होती. महिलेची प्रसूती झाल्यानंतर मुलगा हे अपत्य झाले. यानंतर सदर महिलेला रक्तपुरवठा करण्याची गरज असल्याचे येथील डॉक्टरांकडून सांगण्यात आले. डॉक्टरांनी सदर महिलेच्या नातेवाईकांना पंढरपुरातील श्री स्वामी समर्थ या रक्तपेढीतून ओ बॉम्बे नावाचे रक्तगट पिशवी घेऊन येण्यास सांगितले. सदर महिलेकरता रक्तपेढीतून ओ बॉम्बे गटाची रक्तपिशवी आणून द्यावे असे सांगण्यात आल्यानंतर महिलेच्या नातेवाईकांनी पंढरपुरातील श्री स्वामी समर्थ नावाने असलेल्या रक्तपेढीतून सदर महिलेकरता आवश्यक असणारे रक्तगट बॅग घेऊन संबंधित रुग्णालयातील डॉक्टरांकडे सुपूर्द केले. मात्र महिलेच्या नातेवाईकांना संबंधित रुग्णालयातील डॉक्टरांनी ओ बॉम्बे नावाचे रक्तगट आणण्यास सांगितले असता संबंधित रक्तपेढीतून फक्त ओ गट असलेले रक्तगट पिशवी पुरवठा करण्यात आली आणि प्रसूती झाल्यानंतर महिलेला वैद्यकीय सुविधा देणाऱ्या या नामांकित रुग्णालयाने देखील रक्तपेढीतून आणण्यात आलेल्या रक्तपिशवीची कोणतीही शहानिशा न करता थेट तीच रक्तगटाची पिशवी लावून उपचार घेत असलेल्या गर्भवती महिलेला रक्तपुरवठा केला. काही वेळानंतर सदर महिलेला त्रास होऊ लागल्यानंतर संबंधित डॉक्टरांकडे महिलेच्या नातेवाईकांनी तक्रार केली. मात्र डॉक्टरांकडून दुर्लक्ष करण्यात आल्याचे नातेवाईकांनी सांगितले. त्यानंतर महिलेला जास्त त्रास होऊ लागल्याने तिला तातडीने उपचाराकरता सोलापूर येथे हलविण्यात आले. सोलापूर येथे उपचार घेत असतानाच या महिलेचा मृत्यू झाल्याचे समोर आले आहे. या घटनेमुळे वैद्यकीय क्षेत्रात खळबळ उडाली आहे. सदर महिलेचे नवजात अपत्य मूल याच्यावर सध्या नवजीवन रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहे. पंढरपुरातील रक्तपेढी आणि वैद्यकीय सुविधा देणाऱ्या एका प्रतिष्ठित व नामांकित दवाखान्याच्या हलगर्जीपणामुळे एका निष्पाप महिलेचा बळी गेल्याची चर्चा संपूर्ण पंढरपूर शहर आणि तालुक्यामध्ये सुरू असून ग्रामीण भागातून या घटनेबाबत हळहळ व्यक्त केली जात आहे.